मित्रांनो, निलयला तिथे एका ठिकाणी एक बुजगावणा दिसलेला आहे. तर तो मला एक प्रयत्न करतो की पप्पा चला तिथे आपण जाऊया, तो जो काही पुतळा आहे बुजगावण्याचा त्याला इथे बघायला आपण जाऊया असं तो म्हणत आहे. तुम्ही बघू शकता. तर चला तर मित्रांनो, आपण तो बुजगावण्याचा पुतळा आहे तिथे बांधून ठेवलेला आहे, बनवलेला आहे, त्याला आपण बघायला जाऊया. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो. हा बघा, हा माझ्या पाठी इथे पुतळा बनवलेला आहे त्यांनी, बुजगावणं बोलतात ज्याला. म्हणजे कोणीही शेती करून झाल्याच्यानंतर तिथे काही पिकवलं असेल. गाईज, हा बघा, असा एक स्टॅच्यू त्यांनी बनवलेला आहे. कोणतेही पक्षू प्राणी जर काही जी भात शेती केली जाते ते खायला आला तर ते भात शेती बघून या बुजगावण्याला बघून घाबरतात आणि पळून जातात. अशी ही रचना असते शेतकऱ्यांची, जे आपलं अन्नधान्य सुरक्षित राहण्यासाठी एक हा असा उपाय केलेला आहे यांनी.